संतोष अण्णा देशमुख यांचे जे निर्घृणपणे हत्या केलेले जे फोटो व्हायरल झाले आणि त्यातून जे जानेगावचे अशोक शिंदे यांनी काल गाव बंद ठेवलं आणि चर्चा केली त्याने की हे अशा प्रकारची हत्या झाली आहे. यातून त्याला दुःख सहन नाही झालं आणि दुःख सहन नाही झालं म्हणून त्यांनी स्वतःचा जीव गमावला, आत्महत्या केली. परंतु असं करण्यानं काही होणार नाही, आपल्याला न्याय मिळणार नाही. असं करणं हे खरं तर खूप दुःखद आहे, कारण सगळ्यांमुळं तुमच्यामुळं मी लढतोय. काल देखील मी प्रतिक्रिया दिली की तुम्ही सगळे आहेत म्हणून तुमच्याकडे बघून मी कुठेतरी लढाईचं बळ येतं आहे मला, आणि याच्यातून जर असं झालं तर मग मी कसं लढणार आहे एकटा. तुम्ही सगळ्यांच्या सगळे सोबत आहेत म्हणून तर मी कुठेतरी न्यायाच्या लढाईमध्ये लढतोय आणि लढत राहील. अत्यंत दुःखद घटना आहे ही. आम्ही थोड्याच वेळात त्यांना कुटुंबियाशी भेटायला जाणार आहोत आणि सांत्वन तर म्हणता येत नाही त्याला, अतिशय दुःखद घटना आहे ही, पण आम्ही भेट घेणार आहोत.
काय आव्हान असेल सगळ्यांना?
सगळ्यांना आव्हान हे असेल की असं करू नका. आपला एक भाऊ गेलेला आहे, त्याच्या बदल्यात दुःखात तुम्ही या, माझ्याकडे या, सांत्वन करा किंवा आपण एकमेकांना आधार देऊ, पुढं लढू, आपण न्याय मिळवून घेऊ. पण अशा घटना केल्या तर एकमेकांचं बळ कमी झाल्यानं आपण लढू शकणार नाहीत. शांततेत संविधानाच्या मार्गाने जे काही आपल्याला जी भूमिका आहे आपली न्यायाची ही पुढं घेऊन जाऊ आणि असं करणं चुकीचं आहे, असं टाळू करणं टाळा, कारण जेणेकरून आपण जर निराश झालो, आपण जर हताश झालो तर आपली लढाई कमजोर कुठंतरी झाली नाही पाहिजे, असं माझं मत आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा Times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.